महानगरपालिकेत प्रशासकीय राज्य असल्याने प्रभाग आणि वॉर्डातील अनेक कामे खोळंबली आहेत. नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ही अडचण लक्षात घेऊन भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांनी प्रभागात जनसंवाद सुरू केला. यात नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. या तक्रारी महापालिकेला पोहोचताच प्रभाग क्रमांक तीन मधील घोंगडे वस्ती परिसरात विकास कामांना सुरुवात केली जात आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये एन टी आर भजी सेंटर ते रवी गड्डम बोळातील सार्वजनिक स्वच्छतागृहापर्यंत नऊ इंची ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली रवी गड्डम व संदीप महाले यांनी पुढाकार घेतल्याने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, झोन अधिकारी जे ई यांना या कामांसाठी निधी मंजूर केला. सार्वजनिक आरोग्य अभियानांतर्गत ड्रेनेज विभागाकडील भुयारी गटारी दुरुस्ती सन दोन हजार तेवीस चोवीस मधून यासाठी दोन लाख एकोणसाठ हजार त्र्याण्णव रुपये इतका निधी मंजूर झाला. यातून हे काम करण्यात येत आहे. यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्ताही करण्यात येणार असून यालाही निधी मंजूर आहे. जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांनी सुरेशअण्णा पाटील यांच्याकडे सुचवलेल्या आणि समस्यांबाबत केलेल्या तक्रारींचा निपटारा महानगरपालिका करत आहे. या भागात नळ, पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन, विजेसह शासकीय योजनांचा लाभ व अन्य सोयीसुविधा दिल्या जात आहेत. प्रशासक राजवट असल्याने नगरसेवकांना कोणतीच कामे करता येत नाहीत. शहर व हद्दवाढ भागातील समस्या अडचणी आल्यास नागरिकांनी स्वतः महानगरपालिकेच्या आयुक्त, झोन अधिकारी यांच्यासह संबंधित विभागाकडे तक्रार करावी. त्यानंतर ही कामे तात्काळ केली जातात. तक्रारीनंतर दखल घेतली न गेल्यास माझ्याशी संपर्क साधा. आपण सगळ्यांनी मिळून महानगरपालिकेसमोर आंदोलन करू, आपल्या अडचणी सोडवू असा विश्वास जनसेवक सुरेशअण्णा पाटील यांनी दिला. ड्रेनेज लाईन कामाच्या शुभारंभाप्रसंगी रवी गड्डम, संदीप महाले, किसन घोडके, काशीनाथ कोरे, राहुल तंटक, विजय बत्तुल, सैपन हुंडेकरी, सुदर्शन घोडके, किरण शिरकुल, रघु पय्योलू, बसू केशेट्टी, अमरीश नागुरे, लक्ष्मण माळी, जगदीश कोरडे, शिवराज सरडगी, कोठरेश सरडगी, विजय कोळी, यल्लप्पा कर्ली, प्रशांत कलशेट्टी, इरफान चुरी, प्रवीण डोळले, सावित्रीबाई भावी, पाटील मॅडम, शशिकला बत्तुल, कलावती बत्तुल, विमल भंडारे, रुपाली कुंभार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.